Indraला मिळणार Raaniची खंबीर साथ. Indraच्या पाठीशी उभी राहणार राणी. होणार नव्या नात्याची नवी सुरुवात. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत एक मोठा ट्विस्ट बघायला मिळाला. चिकूचा मृत्यू झाला आणि त्यानंतर या सगळ्याचे आरोप लागले राणीवर. पण दुसरीकडे बघायला मिळतंय की Indra मात्र चिकूच्या जाण्याने पूर्णपणे तुटलेला आहे. Indra ऑफिसमध्ये एकटाच रडत बसलेला असतो. त्याला सुचत नाही की नेमकं काय करावं, या सगळ्यातून कसं बाहेर यावं. तितक्यात तिथे पोहोचते राणी आणि राणीला बघून Indraचा इमोशनल ब्रेकडाऊन होतो. तो राणीला घट्ट मिठी मारतो आणि म्हणतो की मला चिकूची खूप आठवण येते. त्याला चिकूसोबत घालवलेले सगळे क्षण आठवू लागतात आणि या सगळ्यातच राणी मात्र Indraची खंबीर साथ देते. राणी Indraला म्हणते की सर, तुम्हाला या सगळ्यातून बाहेर यावंच लागेल आणि त्यासाठी मी तुमच्या कायम सोबत आहे. Indraसमोर राणी आपला हात पुढे करते आणि त्याला उठवते आणि त्याला म्हणते की यापुढे आपल्याला नवीन सुरुवात करावीच लागेल या सगळ्यातून बाहेर येऊन आणि मी तुमची या सगळ्यात मदत करेन. Indraला सुद्धा राणीला बघून एका प्रकारचा कॉन्फिडन्स आलेला दिसतोय. तर सध्या तरी Indra आणि राणीच्या नव्या नात्याची नवी सुरुवात होणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यात या दोघांचं नातं कसं बहरतंय. तर तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.